बाप्पा मंगलमूर्ती.
रस्त्यांची हालत खूपच खराब आहे. म्हणतात काय दुग्ध शर्ष नाही, दुग्ध आपल्याला ना त्या तिथे वरती जायचंय. आम्ही खाली बघितलं.
तसेच या गणपतीचे नाव गिरिजात्मज असे आहे. गिरिजात्मक.
नमस्कार, मी अक्षता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे ना जवळजवळ 6, 6:30 झाले, 6:30 6:45 झाले आणि आपण निघालो. ही मागे आपली बस आहे आणि आपण निघालो आहे अष्टविनायकला. तर माझ्यावर तुम्हाला पण यायचं आहे. बघू मला जमतं आहे का. मी ट्रॅव्हल ब्लॉग कधी केलेला नाही आहे, माझी फर्स्ट टाईम आहे. तर चला बघू कसं काय होतं आहे आपल्याकडनं ते. आपलं पहिलं डेस्टिनेशन ना लेण्याद्री, लेण्याद्रीच ना? हां, लेण्याद्री आहे. तर आता एक तासाचा पॉवर नॅप घेतो आम्ही आणि त्यानंतर भेटतो. बसमधली मजा मस्ती सुरू झाली आहे. बसमध्ये आमच्या कंडक्टर आले, तिकीट मागताय सगळ्यांकडनं.
सरिल्या ढोली मुंबईच्या किनारी, अगं मारतीन गोली हाणलन गोली, चल जाऊ बाजारी. हे मी हाय कोली सरिल्या ढोली मुंबईच्या किनारी, अगं मारतीन गोली हाणलन गोली, चल जाऊ बाजारी.
रस्त्यांची हालत खूपच खराब आहे ना आणि खूप सावकाश चालली आहे गाडी पण एकदम. बरेच रस्ते म्हणजे खराब, खूपच खराब आहेत रस्ते आपले. आणि आपल्याबरोबर कोण कोण आहे ते मी सांगितलंच नाही.
संगीताला तर तुम्ही नेहमी ओळखताच, ही संगीताची जाव आहे. डान्सर, ओंकारच्या हळदीत बघितलेला नाच करताना त्यांना बरंच छान डान्स करतात त्या. आज पण संध्याकाळी डान्स करणार आहेत त्या.
मेंदूला वाजली. बकरे काऊन चालतात?
नाश्ता करायला थांबलोय आता आम्ही.
हा, नाश्ता करतो आम्ही. या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि थोडे थोडे नाश्ता करा या तुम्ही पण.
या
जास्त नाही मिळणार, दोनच फक्त एक पाव भेटेल तुम्हाला.
या. मला मेंदूवडा मागवलाय आणि संगीताने मिसळ पाव, आणि ह्यांनी पण मिसळच मागवली आहे. तर आता खाऊन घेतो आम्ही.
कांदा टाकतो.
चांगले आहे.
तिखट आहे, बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे. चांगले आहे का? चला तर ना, हा गरम आहे.
गरम आहे चांगली आहे.
नाश्ता करतो, मग आपण भेटू परत. आपण आता ना नाश्ता करायला थांबलोय. सळगाव आणि टोकेवाडी का असं काहीतरी आहे, त्याच्यामध्ये हे हॉटेल आहे, हॉटेल प्रांजली म्हणून. फूड मॉलसारखंच आहे सगळं आणि बरीच गर्दी पण आहे. आणि हो, आता संगीता काय शॉपिंग करते. काय घेतलं ग?
हे घेतलं बडीशेप आणि हे बघ Stone, chocolate stone.
बडीशेप. आणि काय घेतलं? Chocolate stone. Chocolate stone आणि बडीशेप घेतली आहे. गाडीत बसल्यापासून नुसत्या दोघी जणी चरतायत.
दोघी जणी, स्वतः नाही.
मी नाही, मी अजिबात नाही. या दोघी नुसत्या चरतायत.
बरोबर. मेंदूचा वडा कोणी खाल्ला? मेंदूचा वडा.
मी फक्त मेंदू वडा खाल्ला.
चपात्यांचं.
या अशा पण वस्तू आहेत इथे सेलसाठी. आता हे फूड मॉलमध्ये ना आता हे असतंच ना असं विकायला वगैरे. हां,
हे काय ग?
अगं हे नारळ फोडायचं.
नारळ फोडायचा.
हां, हो हो, फुटतो फुटतो.
मस्त आहे ना ग? फुटेल त्याच्यावर.
हे बघ, हे कड ह्याच्यावर आपटायचा.
कसं फोडायचा? याच्यावर आपटायचा.
हे बघ, हे ना ह्याच्यावर आपटायचं.
हा, म्हणजे पाणी पडणार आणि मग पाणी असं काढायचं.
हां, हे काय मागे दाखवलंय ना.
हा, हे बघ मागे दाखवलंय चित्र. कोकोनट ब्रेकर, बरोबर.
हम्म
ही पण अशी कसली?
हम्म कशाला आहेत ते?
हे माझ्याकडे आहे. हे बघ.
ते ॲक्युप्रेशरसाठी. हे पण ॲक्युप्रेशरचंच आहे ना?
हो,
हे बघ,
हे काय करायचं, कसं काय करायचं?
सेलवर आहे मॅन्युअल. अरे असं हे बघ.
हा, बरोबर.
आज आपण लेण्याद्री आणि ओझर करणार आहे आणि आपण स्टेला आळंदीला येणार आहे. तर आता आपण ऑन the vetch आहोत. मुरबाड क्रॉस केलं, मुरबाड क्रॉस झालं आपलं. बरं, सगळीकडे झरे झरे, सगळीकडे झरेच झरे. धुकं बघ ना केवढं आहे, धुकं बघ. आमची साथी पाहिजे होती, साथी काय धबधबा, धबधबाला चल, धबधबा. हा, धबधबा हाय हाय हाय. आता काहीच दिसत नाही ना समोर ना, रस्ताही दिसत नाहीये, एवढं धुकं आहे, पूर्ण धुकं आहे रस्त्यावर.
गिरिजात्मज हा नाव गिरजा म्हणजे पार्वती आणि आत्मज म्हणजे पुत्र, म्हणजे पार्वतीचा पुत्र म्हणून या गणपतीचं गिरिजात्मज असे नाव पडलेले आहे. तसेच हे मंदिर हे बौद्ध लेण्यांमध्ये असले आहे. एकूण 18 गुफा आहेत लेण्यांच्या, त्यापैकी 8वी गुफा ही गणेश मंदिराची गुफा आहे. एकूण 307 पायऱ्या मंदिराला आहेत. मंदिराच्या एंट्रीला पावती फी, एंट्री फी 35 ते 40 रुपये असेल. सर्वांनी दर्शन करून लवकरात लवकर यायचे. आपण आल्यानंतर इथे जेवण करू किंवा रस्त्यात कुठे थांबू, जसं होईल तसं, पण दर्शन करून लवकरात लवकर यायचंय.
आपण ना आता लेण्याद्रीच्या पायथ्याशी आहोत. 350 काहीतरी पायऱ्या आहेत त्याच्या आणि इथूनच दुकानं वगैरे चालू होतात.
चल बाय बाबू, नशिबान असं तर.
आपल्याला ना त्या तिथे वरती जायचंय. आम्ही खाली बघितलं नाही. बरीच दुकान आहेत खाली. पायऱ्याही अशा म्हणजे अशा व्यवस्थित आहेत चढायला. चढायला पायऱ्या म्हटलं व्यवस्थित आहेत ग. आणि डोलीची सिस्टम पण आहे. हे बघा, ज्यांना असं चढायला होत नसेल त्यांना डोली सिस्टम पण आहे इथे. किती घेतात दीदी लोक?
1000 जाऊन.
जाऊन येऊन, जाऊन येऊन ही लोक 1000 रुपये घेतात डोलीचे. नाही, सलग पायऱ्या नाहीत, 4 पायऱ्या चढल्यानंतर प्लेन आहे. हे बघा, परत मग म्हणजे बरंच असं चालायचं आहे, त्याच्यानंतर पुढे पायऱ्या आहे. मग ते कसं थकायला होत नाही जास्त. मग श्रावण महिन्यात नाही नाही, आणि श्रावण महिन्यात असं येण्याचा योग येणं म्हणजे हे म्हणतात काय, दुग्ध शर्ष नाही, दुग्ध शर्करा योग.
अरे कहना क्या चाहते हो?
हा, दुग्ध शर्करा योग. पहिलाच आम्ही लेण्याद्रीला आलो आहोत. Side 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 side.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता भक्तांची
हे आमच्याबरोबरच्याच आहेत, डोलीने चाललंय. आणि ही अशी माकडं ना भरपूर आहे. हातात काय दिसलं ना की लगेच सगळं ओढून घेऊन जातात.
महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.
छान नजारा आहे.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
कोण ग?
हे गजानन,
आलो आम्ही आता. हा गणपती लेण्यांमध्ये असल्यामुळे ना ह्या गणपतीला लेण्याद्री नाव आहे. हो घेतलं.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, गजानन विनायका हे गजानन, हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका.
इथे पण ह्या अशा ना दगडांच्या पायऱ्या आहेत आणि बऱ्याच उंच उंच आहेत. चल.
गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर
बघ ना, पूर्ण असं दगडाच आहे ना.
हे गजानन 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 हे गजानन. हे गजानन हे गजानन हे गजानन हे.
कलरचं काम चालू आहे वाटतं इथे. हे पूर्ण ना लेण्यांमध्येच आहे, लेणीच आहे ही. ॲक्च्युली ना शूटिंगला अलाव नाही आहे, तरी पण मी थोडं बहुत शूट करायचा प्रयत्न केला आहे. माहीत नाही कितपत व्यवस्थित आलं आहे ते, कारण ते लोकं ओरडतातच, देतच नाही शूट करायला.
कारीगर के हाथ कटवाने पड़ेंगे.
हे पण खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. झालं आमचं व्यवस्थित दर्शन आणि पायऱ्याही आम्ही आता झालं ऑलमोस्ट उतरलोच आहे खाली. आता ह्याच्या पुढे तर जेवणार आम्ही, तरी 3 वाजलेत आम्हाला. जेवून मग आम्ही कुठे ग ह्याला ओझर, या पुढचं डेस्टिनेशन आमचं ओझर असणार आहे.